गात शिकूया मराठी सहावी इयत्ता. धडा सहावा, बडबडे कासव. एका जंगलात एक मोठा वर्तुळाकार तलाव होता. तलावाच्या एका बाजूने हिरवीगार वनश्री होती आणि दुसऱ्या बाजूने डोंगर डोंगररांग होती. त्या वर्तुळाकार तळ्यात राहत होते एक कासव. त्याचे नाव होते बबलू. तळ्याच्या पाण्यात पडणारे डोंगराचे प्रतिबिंब पाहण्यात त्याचा काही वेळ जाई. बाकी सगळा वेळ कुणाशी ना कुणाशी ते बोलत असे. कधी पाण्यातल्या माशांशी, कधी काठावरच्या बेडकांशी, तर कधी पाण्यासाठी येणाऱ्या पक्ष्यांशी. फार बडबड्या स्वभावाचे होते ते, पण मनाने फार मोकळे, सगळ्यांशी मैत्री करणारे. एकदा काय झाले, पाण्यातून बाहेर येऊन सकाळच्या कोवळ्या उन्हात ते कोवळ्या लुसलुसीत गव लुसलुशीत गवतावर मजेत बसले होते. अंगावरच्या जाड कवचातून मान बाहेर काढून ते सगळीकडे बघत बसले होते. बरं का मित्रांनो, कासव पाण्यात राहू शकते तसेच जमिनीवरही राहू शकते. आज ते सकाळचे कोवळे ऊन खात बसले होते. इतक्यात त्याला पंखाचा फडफड असा आवाज येऊ ऐकू आला. कासवाने खडकाच्या दिशेने बघितले. त्याचे दोन दोस्त चिंकू आणि टिंकू हे दोन बगळे खडकावर विसावले होते. तिघांनी एकमेकांशी थोडा वेळ गप्पा मारल्या. बबलूने त्यांना विचारले, आज कुठे कुठे जाणार मासे पकडायला? लांब उडत जाणार तिकडे, डोंगरापलीकडे. इकडे तू फार बोलतोस, त्या आवाजाने मासे पळून जातात. एक एक मासा पकडायला आम्हाला तासन तास पाण्यात ताटकळत उभं राहावं लागतं. बरं बाबा, नाही बोलत मी, गप्प बसतो अगदी. दोन मिनिटे होत नाही तो बबलू पुन्हा विचारू लागला, तुम्ही डोंगरापलीकडे जाता तिकडं कसं वाटतं? अरे, आम्ही इथून अजून उठलोही नाही, इतक्यात तू बोलायला लागलास. चिंकू म्हणाला, बडबड्या कुठला. तिकडे डोंगरापलीकडे खूप छान मोठा जलाशय आहे. खायची प्यायची अगदी चंगळ आहे. गोगलगाई आहेत. बाजूला हिरवगार कोवळं लुसलुशीत गवत आहे. गप्पा मारायलाही खूप मित्र आहेत. टिंकू म्हणाला, मला ते सगळं बघायचं आहे, पण मी कसं ते सारं बघणार? मी तर इथे पाण्यातच असतो, इथल्या इथेच फिरतो. काय करावं बरं? मला तर उडता येत नाही तुमच्यासारखं. बबलू म्हणाला, काहीतरी युक्ती शोधूया.
ते तिघेही विचार करू लागले. इतक्यात टिंकूला एक युक्ती सुचली. तो म्हणाला, हे बघ बबलू, आम्ही झाडाची एक मोठी काठी आणतो. दोन्ही बाजूंना आम्ही चोचीत काठी धरून ठेवू. तू तुझ्या तोंडात ती काठी मधोमध पकड, पक्की धरून ठेव. आम्ही तुला घेऊन उंच उडू. तू मात्र फक्त सगळीकडे मज्जा बघत राहा. एक शब्दही बोलू नकोस. बोलशील तर वरून पडशील खाली. काठी तोंडात पकडल्यावर तोंड उघडायचं नाही. उंचावर जाऊ तसं गार गार वारं असतं. छान ढग दिसतात. तिथून तू खालची जंगल डोंगराचीही मज्जा बघून घे मनसोक्त, टिंकू म्हणाला. हे सर्व ऐकून बबलू तर हरकूनच गेला. नाही तोंड उघडणार मी, तसं घोकतच बसतो आता, त्याने वचन दिले. झाले. तिघांचे दुसऱ्या दिवशीच जायचे ठरले. एका झाडाची वाळलेली आणि दणकट फांदी टिंकू चिंकूने आणली. बबलू गवतावर बसून उत्सुकतेने त्यांचीच वाट बघत होता. एकीकडे घोकत होता, वर गेल्यावर तोंड उघडायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. झाले. झाली प्रवासाला सुरुवात. बबलूने आपल्या तोंडात काठी घट्ट धरून ठेवली. चिंकू आणि टिंकू आकाशात वर वर उडू लागले. ढग, गार हवा, खाली दिसणारी गावे, डोंगर डोंगरदऱ्या, तो मोठा जलाशय, वनराई बघून बबलू खूप खुश झाला. ती सृष्टीची शोभा पाहण्यात इतका रंगून गेला की तोंड उघडायचे नाही हेच तो विसरून गेला. त्याच्या मनात विचार आला, वाह, काय छान आहे हे जग, वाह! असे म्हणण्यासाठी त्याने तोंड उघडले. इतका वेळ तोंड उघडायचे नाही म्हणून घोकूनही शेवटी सवयीप्रमाणे बबलूने तोंड उघडलेच. सर्वजण सवयीचे गुलाम असतात. तोंड उघडताक्षणीच बबलू धाडकन खाली कोसळला. ते पाहून चिंकू आणि टिंकू घाबरले. त्यांना वाईटही वाटले. चिंकू ते पाहून सहज उद्गारला, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही हेच खरं.